त्यानंतर तयार राहायचंय Dadasaheb Pawal, लेखाधिकारी व लेखापरीक्षक. गरीब व शेतकरी कुटुंबातून स्पर्धा परीक्षेची तयारी करून लेखाधिकारी व लेखापरीक्षक या पदी कार्यरत आहेत Dadasaheb Pawal.
Dadasaheb Pawal यांचा सन्मान करण्याची विनंती मी आदरणीय अभिजित धर्माधिकारी सरांना करतो. अभिजित धर्माधिकारी सर Dadasaheb Pawal यांचा सन्मान करतील. येत आहेत.
Dadasaheb Pawalkar, लेखाधिकारी व लेखापरीक्षक. श्वेता शिरोडकर यांनी तयार राहायचंय, सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग. श्वेता शिरोडकर, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंट म्हणून त्यांची निवड झालेली आहे. श्वेता शिरोडकर यांचं स्वागत व सत्कार आदरणीय श्री.